नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 8 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही पाहावयास मिळालेली आहे. सोलापूर येथे आज एकूण 145 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 3200 रुपयांपासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मोठा कांदा 3000 रुपयांपासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 2700 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 2400 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 2100 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिंगळी कांदे 1700 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला 1700 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.